राष्ट्रीय कला अकादमीकडून आता पुण्यातील अलका चौकात आपण पाहतोय सुंदर अशी रांगोळी साकारण्यात आलेली आहे. या रांगोळीतून त्यांच्याकडून संदेश सुद्धा दिला जातोय. खरं तर दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णव म्हणजे जवळपास पंचवीस वर्षांपासून ही अकादमी जी आहे तर ती अशा प्रकारचे उप उपक्रम जे आहे ते करत आहे. आणि आता जी रांगोळी पाहतो आपण अशाच प्रकारचे वेगवेगळे संदेश देणारी रांगोळी जी आहे ती पुण्यातील अलका चौकात यांच्याकडून साकारली जाते. मानाचे गणपती असतील त्यासोबतच पुण्यातले गणपती जे आहेत ते या मुख्य अलका चौकातूनच पास होतात आणि त्यांच्या स्वागतासाठी ही मोठी आणि सुंदर अशी रांगोळी इथे काढलेली आपल्याला पाहायला मिळते.
ट्रॅक्टर चालक कुणाला धक्का लागणार नाही याची काळजी घ्या. सावकाश जाऊ द्या पुढे.
ज्यांच्याकडून ही रांगोळी साकारली जाते त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
भाविकांना विनंती आहे, ट्रॅक्टरला पुढे जाण्यासाठी रस्ता करून द्या.
काय नेमका किती वेळ लागलेला आहे या रांगोळीसाठी आणि किती एकूण भागामध्ये आपण ही रांगोळी साकारली आहे?
याला कमीत कमी सकाळी सात वाजल्यापासून ही रांगोळी चालू झालेली, आता साडेबारा वाजले, म्हणजे एवढा वेळ या रांगोळीला लागलेला आहे.
आपण या सगळ्या गोष्टी गर्दी व्हायच्या आधी करायच्या असतात.
साडेतीनशे ते चारशे कलाकार आपले आहेत रांगोळीमध्ये. त्यांनी सकाळी जवळजवळ साडेसहा वाजल्यापासून ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. अखंड अकरा चौक, अकरा चौकातल्या भव्य दिव्य रांगोळ्या आणि त्याला जोडणारी गुलालावरती अशी पायघडीमधनं अशी करून आपण ते रांगोळ्या साकारलेल्या आहे.
साधारण किती रंग आपण याच्यामध्ये वापरलेले आहेत, किती किलो असतील?
मुख्य चौकाच्या जवळपास कुठल्याही प्रकारची वाहने पार्क करायची नाही.
दोन हजार किलो रंग वापरलेला आहे, साडेसातशे किलो गुलाल वापरलेला आहे, साडेसातशे किलो गुलाल वापरलेला आहे आणि जवळजवळ साडे साडेआठ का नऊ नऊ पोती आपण याला रांगोळी वापरली.
आपण जर ती वाहने पार्क केलेली असतील तर वाहतूक शाखेच्या
रांगोळीचा जास्त वापर नसतो, पण रंगांचा वापर जास्त असतो.
किती एकूण हे आहे त्याच्यामध्ये जे रांगोळी काढताय ते कलाकार किती आहेत आणि हे एकूणच याच्यामध्ये किती वाजल्यापासून हे सुरू आहे आणि काय संदेश देताय तुम्ही या रांगोळीतून?
टेम्पोकडून त्या वाहनांवर कारवाई केली जाईल. असुविधा टाळायची असेल तर ती वाहने त्वरित काढून घ्या.
सकाळी सहा वाजता जे आम्ही टिळक पुतळा आहे तिथनं सुरुवात केलेली आहे. साधारण कलाकार साडेचारशे ते पर्यंत कलाकार आहेत. त्यामध्ये आम्ही कचराचं दाखवलेलं आहे, सिंदूरचं पण दाखवलेलं आहे, नाही का, जे जे आपलं ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे ते दाखवलेलं आहे. आणि याच्यामध्ये नाविन्यपूर्ण म्हणजे असं की अंध लोकं आणि विकलांग लोकं पण आहेत, मग त्यांना पण आम्ही सामील करून घेतलेलं आहे यावर्षी.
गर्दीमध्ये घुसू नका. दुचाकी स्वार.
काय एवढी मोठी रांगोळी काढता, काहीतरी एक संदेश देता दरवर्षी, काय भावना?
नाही, ही रांगोळी ही आपली संस्कृती आहे. त्या संस्कृतीमध्ये रांगोळीच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे विषय त्यामध्ये लोकांपर्यंत पोहोचवले असं.
तर अलका चौकासोबतच पुण्यातले जे अकरा चौक आहेत जिकडनं आपल्या हे गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक सुरू आहे तर त्या चौकांमध्ये जवळपास दोन हजार किलो रांगोळीचा वापर करून यांच्याकडून रांगोळी साकारण्यात आलेली आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.